नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे MH-Gk in Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, भारतात चंदनाचे उत्पादन सर्वात जास्त कुठे होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 कर्नाटक. मित्रांनो, भारतामध्ये कर्नाटक या राज्यामध्ये चंदनाचे उत्पादन हे सर्वात जास्त होते आणि KGF या चित्रपटामध्ये तुम्ही जे आहे ते याचं पाहिलं सुद्धा असेल. दुसरा प्रश्न आहे, कोणते रोप घरामध्ये लावू नये? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 कापूस. मित्रांनो, जर आपल्या घरामध्ये अंगण असेल तर आपण घरातील अंगणामध्ये अनेक प्रकारचे रोप किंवा झाडे लावतो, पण असे म्हटले जाते की कापसाचे रोप हे आपल्या घरामध्ये लावू नये. तिसरा प्रश्न आहे, कोणता प्राणी पक्ष्यांसारखे घरट्यामध्ये राहतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 वरीलपैकी सर्व. मित्रांनो, कासव, साप, घोरपड हे जे प्राणी आहेत हे जे ज्या पद्धतीनं पक्षी स्वतःचा घरटं बनवून त्यामध्ये राहतात त्याच पद्धतीनं हे प्राणीसुद्धा आपल्या आजूबाजूचा कचरा, काड्या जमा करतात आणि त्यामध्ये राहतात आणि आपले अंडे देतात. चौथा प्रश्न आहे, कोणता प्राणी कधीच जमिनीवर बसत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 घोडा. मित्रांनो, घोडा हा प्राणी कधी जमिनीवर बसत नाही आणि तुम्ही कधी जमिनीवर बसलेला घोडा पाहिला सुद्धा नसेल आणि जर घोडा जमिनीवर बसला तर त्याला श्वास घ्यायला अडचण निर्माण होते, त्यामुळे तो जास्त वेळ जमिनीवर बसत नाही. पाचवा प्रश्न आहे, काजूंचे उत्पादन सर्वात जास्त कुठे होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्येच काजूचे उत्पादन हे सर्वात जास्त होते. सहावा प्रश्न आहे, इंद्रधनुष्याच्या मध्ये कोणता रंग असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 हिरवा. मित्रांनो, इंद्रधनुष्यामध्ये 7 रंग असतात आणि त्यामध्ये हिरवा रंग हा इंद्रधनुष्याच्या मध्यभागी असतो. सातवा प्रश्न आहे, वडापाव सर्वात जास्त कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 महाराष्ट्र. मित्रांनो, वडापाव हा सर्वात जास्त आपल्या महाराष्ट्र राज्यामध्येच प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्राचा किंवा मुंबईचा वडापाव हा पूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. आठवा प्रश्न आहे, सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत. नववा प्रश्न आहे, पृथ्वीवरील सर्वात जुनी भाजी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 वाटाणे. मित्रांनो, ज्या वाटाण्याच्या शेंगा असतात त्या भाजीला पृथ्वीवरील सर्वात जुनी भाजी म्हणून ओळखले जाते. ही भाजी डायनासोरच्या काळापासून या पृथ्वीवर अस्तित्वात आहे. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात जास्त कोणती भाजी आवडते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.